राजकारणात चेहरा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तो नेतृत्वाचं, प्रभावाचं आणि शहराच्या अस्मितेचं प्रतीक असतो. पुणे शहर म्हणजे शिक्षण, संस्कृती, IT आणि चैतन्य. पण या सगळ्या गोष्टींच्या पलीकडं एक प्रश्न आजही अनुत्तरित आहे, तो म्हणजे कलमाडीनंतर पुण्याचा चेहरा कोण? हा प्रश्न केवळ राजकीय नाही, तर तो पुण्याच्या पुढच्या प्रवासाचा दिशादर्शक आहे. चला तर मग पाहूया, या प्रवासात खूप चेहरे आले आणि गेले, पण त्यामुळे पुण्याचं प्रतिनिधित्व नेमकं कुणाकडे याचाच आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. पुण्यातल्या राजकारणात खूप मोठं स्थित्यंतर झालं. अजित पवार, स्वर्गीय गिरीश बापट, चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ हे सगळे नेते पुढे आले. पण सुरेश कलमाडी यांच्यानंतर राज्यात आणि केंद्रातही पुण्याचं प्रतिनिधित्व कोण करतंय असा प्रश्न आजही अनेकांच्या मनात आहे. कारण काँग्रेसचं पुणे महापालिकेवर प्रदीर्घकाळ एकछत्री वर्चस्व होतं. 1990 नंतर सुरेश कलमाडी यांचा उदय झाला. त्यांनी सबसे बडा खिलाडी सारख्या प्रतिमेने पुण्याच्या राजकारणात जबरदस्त प्रभाव टाकला. मात्र नंतर अजित पवारांनी शिवसेना आणि भाजपला एकत्र आणत पुणे पॅटर्न तयार केला आणि कलमाडी यांचं वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही काळ राष्ट्रवादीने काँग्रेससोबत युती करत पुणे महापालिकेवर 10 वर्ष सत्ता गाजवली. 2017मध्ये मात्र भाजपने स्वबळावर सत्ता मिळवली. या राजकीय उलथापालथीत अजित पवार, गिरीश बापट, त्याचप्रमाणे चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ अशा नेत्यांनी उभारी घेतली. पण आजही असं ठामपणे सांगता येत नाही की कलमाडी यांच्यानंतर पुण्याचा मुख्य राजकीय चेहरा कोण. 1984मध्ये भाजप पुण्यात काँग्रेसचा विरोधक म्हणून पुढे आला. त्यावेळी काँग्रेसचे विठ्ठलराव गाडगीळ यांनी भाजपचे अण्णा जोशी यांचा 2 निवडणुकांमध्ये दारुण पराभव केला. पण 1991मध्ये अण्णा जोशींनी गाडगीळ यांचा पराभव करत पुण्याचे पहिले भाजप खासदार होण्याचा मान पटकावला. याच दरम्यान सुरेश कलमाडी राजकारणात पुढे आले आणि काँग्रेसच्या पारंपरिक शैलीपेक्षा वेगळं राजकारण सुरू केलं. त्यानंतर 1999मध्ये शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादीची स्थापना केली. या फाटाफुटीचा फायदा हा भाजपला झाला आणि प्रदीप रावत हे खासदार झाले. कलमाडी यांनी ही संधी ओळखून पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2004 आणि 2009 या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी विजय मिळवला. UPA सरकारच्या काळात कलमाडी यांचा प्रभाव वाढला आणि त्यांनी पुणे फेस्टिवल, मॅरेथॉन, त्याचप्रमाणे फिल्म फेस्टिवल आणि कॉमनवेल्थ गेम्ससारखे उपक्रम सुरू केले. त्यानंतर त्यांची ओळख पुण्याचा चेहरा म्हणून झाली. 2007मध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप यांना एकत्र आणून पुणे पॅटर्न तयार केला. दादा विरुद्ध भाई अशी लढतही गाजली. पण याच काळात दिल्लीच्या कॉमनवेल्थ घोटाळ्यात कलमाडी अडकल्यामुळे त्यांचं राजकीय अस्तित्व हे उतरणीला लागलं. त्यानंतर 2012मध्ये राष्ट्रवादीची सत्ता आली तेव्हा अजित पवार राज्यात नेतृत्व करत होते. पुण्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी आपली ताकद ही दाखवून दिली. मात्र त्यांना पुण्यात ठाम पाठिंबा देणारा दुसरा प्रभावशाली नेता मिळाला नाही.
2017मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पराभव करत भाजपने एक हाती सत्ता मिळवली. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत पाटील हे कोथरूडमधून विजयी झाले. त्याच वर्षी गिरीश बापट यांची खासदार म्हणून निवड झाली आणि त्यांचं नेतृत्व आकार घेत गेलं. भाजपमध्ये बापट आणि पाटील अशी दोन सत्ता केंद्र तयार झाली. 2023मध्ये बापट यांचं निधन झालं. त्यानंतर 2024 लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ हे विजयी झाले. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि दोन वेगवेगळे गट तयार झाले. त्यामुळेच राजकीय गणिते ही बदलत गेली. तर याच बदललेल्या गणितांमुळे याचा नेमका फायदा कोणाला झाला पाहूयात. 1998च्या लोकसभा निवडणुकीत कलमाडी काँग्रेसमधून बाहेर पडून अपक्ष लढले. त्यावेळी शरद पवार यांनी काँग्रेसमधून विठ्ठलराव तुपेंना तिकीट दिलं आणि कलमाडी हे पराभूत झाले. ही फूट भाजपला फायद्याची ठरली आणि 1999मध्ये प्रदीप रावत हे खासदार झाले. सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली आहे. शरद पवार आणि अजित पवार दोन गटात विभागले गेले आहेत. त्यामुळेच याचा फायदा आता स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये भाजपला होण्याची दाट शक्यता आहे. तसंच पुण्याचं राजकारण हे सतत बदलत राहिले. पुणे महापालिकेत आता 34 गावांचा समावेश झालाय. त्यामुळे ती भौगोलिकदृष्ट्या राज्यातील सर्वात मोठी महापालिका बनली आहे. तसेच गेल्या 25 वर्षात पुण्याचा प्रचंड विकास झालाय. देश विदेशातून अनेक विद्यार्थी, कामगार आणि तंत्रज्ञ इथे आले आहेत. त्यामुळेच शहराचा चेहरा मोहरा बदलला आणि त्याचबरोबर राजकारणही बदललं. त्यामुळेच आता कलमाडीनंतर पुण्याचा चेहरा कोण होणार हे येत्या काही दिवसातच नक्कीच स्पष्ट होईल. तोपर्यंत पाहत रहा Pune prime news.